वीरपत्नी रोहिणी काकडे यांच्या हस्ते नूतन पोलीस स्टेशनच्या इमारतीचा ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न. नमस्कार, मी इंद्रायणी सुतार, पीएम न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या ताज्या घडामोडी. चला तर मग उर्वरित बातमीकडे. दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त वैराग तालुका बार्शी जिल्हा सोलापूर येथून नूतन इमारतीचा झेंडावंदन कार्यक्रम वीरपत्नी रोहिणी काकडे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रतापसिंह जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वजित जगदाळे, गोपनीय विभागाचे किसन कोलते साहेब, वैराग बीट अंमलदार सदाशिव गवळी, तपास अंमलदार सचिन मुंडे, जयवंत पेटकर सह पोलीस स्टेशनचे कर्मचारी व होमगार्ड उपस्थित होते. यावेळी वैराग पोलीस सहाय्यक उपनिरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल अरुण भगवान माळी यांचा पोलीस निरीक्षक कुंदन गावडे साहेब यांनी स्टार बहाल करून पुष्पगुच्छ देऊन त्यांना सन्मानित केले. तसेच वैराग पोलीस स्टेशन हद्दीतील गहाळ झालेल्या दोन लाख चाळीस हजार रुपये किमतीच्या मोबाईलचा सोलापूर ग्रामीण सायबरचे हवालदार रतन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल शिवलिंग कांबळे यांनी शोध घेऊन ते मोबाईल ज्यांचे आहेत त्यांना पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांच्या हस्ते परत केले. यावेळी प्रजासत्ताक दिनानिमित्त उपस्थित ज्येष्ठ व श्रेष्ठ नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन समस्येचे निवारण करण्याचे काम हाती घेतले असून प्रत्येक महिन्याला ज्येष्ठ व श्रेष्ठ नागरिकांची मीटिंग आयोजित करण्यात असल्याचे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांनी सांगितले. प्रजासत्ताक ध्वजारोहण दिनानिमित्त उपस्थित महिला दक्षता कमिटी सदस्य कल्पनाताई बडेकर, उज्ज्वलाताई, आशाताई आवारे, सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक महिपती पांढरमिसे, नंदकुमार हेगे गुरुजी, बाबूराव गुंड सर, पीएम न्यूज संपादक किशोर सोनवणे, ग्रामीण न्यूज संपादक संतोष राजगुरू, तेजस न्यूज संपादक राहुल भालशंकर सह प्रजासत्ताक दिनानिमित्त उपस्थित मान्यवरांचे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांनी आभार मानले. शेवटी अल्पोपहार नंतर कार्यक्रमाचा सांगता समारंभ संपन्न झाला. पीएम न्यूज करिता मी इंद्रायणी सुतारसह मुख्य संपादक किशोर सोनवणे, वैराग.
मी रोहिणी रामेश्वर काकडे, शहीद जवान रामेश्वर वैजनाथ काकडे यांची वीरपत्नी, अ, वैराग पोलीस स्टेशन येथे अ, ध्वजवंदन करण्यासाठी मला अ, मान दिल्याबद्दल मी वैराग पोलीस स्टेशनची आभारी आहे.